मोठ्या मनानं आकाश, मोठ्या मनानं आकाश येत इतक्यावरून, मोठ्या मनानं आकाश येत इतक्यावरून, नव्या ऋतूचा दिलासा, नव्या ऋतूचा दिलासा जातो जीवाला देऊन. चिंब भिजत सजत, झाडं म्हणताय, चिंब भिजत सजत आता इथंच रुजाव, असं पावसाच गाव ज्यात नव्यानं भिजाव, नि जुना लबाड पाऊस वय सांगतो 16वं.
क्या बात है, वा वा.
झाडांच्या मनात जाऊ, झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ, झाडांच्या मनात जाऊ.